आलेला आहे. जम्मू काश्मीर पोलीस आणि लष्करानं ही संयुक्त कारवाई केली आहे.
नक्कीच अत्यंत महत्वाची अशी घटना आपल्याला म्हणावी लागेल, कारण ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून अशा प्रकारे तीन पाकिस्तानी दहशतवाद्यांना कंठस्नान घालणं आणि अशाही बातम्या येत आहेत की यांचा प्रत्यक्ष संबंध हा पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी. मुळात बावीस एप्रिलला हा जो पहलगाम दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्यानंतर काही दिवसानंतर आपण पाकिस्तानमध्ये घुसून op sindoor त्या ठिकाणी राबवलं, परंतु जुलै महिन्यापर्यंत आजपर्यंत जे आहेत बावीस एप्रिलच्या दहशतवादी हल्ल्याशी संबंधित हे दहशतवादी मोकाट होते आणि मूळतः त्यांनी जे आहे या महादेव पीकच्या आसपास, बाय the way या ऑपरेशनला नाव ऑपरेशन महादेव का देण्यात आलं, कारण या पहलगाम पासून कंटिन्युटीमध्ये असणारे एक घनदाट जंगल आहे आणि त्या घनदाट जंगलामध्ये म्हणजे हा दाचीगाम नॅशनल फॉरेस्ट रिझर्व्हचा एरिया त्या ठिकाणी आहे, श्रीनगरच्या आउटस्कटला असणारा एरिया, आणि या ठिकाणी अतिशय घनदाट जंगल आहे आणि तिथलं एक जे पीक आहे, एक जी टेकडी आहे त्याचं नाव आहे mahadev peak आणि त्याच्या आधारावर या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन महादेव त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. हा अतिशय घनदाट भाग असल्यामुळे ना इथे रस्ता आहे ना कुठला कम्युनिकेशन किंवा कनेक्टिव्हिटीशी संबंधित कुठली बाब त्या ठिकाणी, आणि म्हणूनच आपल्या लष्कराला आतापर्यंत त्यांना ट्रॅक करता आलं नव्हतं. परंतु अतिशय सुरेख असा मिलाप आपल्याला टेक्निकल इंटेलिजन्स इनपुट त्याचबरोबर ह्युमन इंटेलिजन्स इनपुटचा त्या ठिकाणी साधता आला आणि त्याच्यामुळे हे ऑपरेशन राबवता आलं. त्या भागामध्ये असणारे बकरवाल आणि गुज्जर हे जे नोमॅटिक ट्राईब्स आहेत त्यांच्याकडून ह्युमन इंटेलिजन्स इनपुट आपल्या आर्म्ड फोर्सेसने घेतलं, त्याचबरोबर यांच्याकडे असणारे कम्युनिकेशन इक्विपमेंट्स असो किंवा ड्रोन सर्व्हिलन्स याच्या माध्यमातून जे आपल्याला टेक्निकल इंटेलिजन्स इनपुट मिळालं त्याच्या आधारावर त्या ठिकाणच्या लिडवात जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एरियामध्ये आपल्या स्पेशल फोर्सेसनं जबरदस्त कारवाई केली आणि यामध्ये या पाकिस्तानी तीन दहशतवाद्यांचा खात्मा केला, ज्यामधल्या दोन दहशतवाद्यांचा सरळ सरळ संबंध हा बावीस एप्रिलच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी आहे अशी बातमी त्या ठिकाणी येते. अधिकृतरित्या घोषणा झाल्यानंतर यावर तर स्टॅम्प त्या ठिकाणी पडेलच पडेल, पण पाकिस्तानी दहशतवाद्यांचा या ठिकाणी खात्मा होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कोइन्सिडेंटली ऑलरेडी आजच ऑप सिंदूरच्या संबंधित लोकसभेमध्ये त्या ठिकाणी चर्चा सुरू झालेली आहे. राजकीय चर्चांना त्या ठिकाणी उधाण त्या ठिकाणी येईल. आज घडीला त्या राजकीय चर्चा करण्याच्या ऐवजी माझ्या मते एंड रिझल्ट हा सगळ्यात महत्वाचा आहे, कारण या दहशतवाद्यांचा खात्मा झाला की नक्कीच प्रत्येक भारतीयाला सुखावं करणारी अशा प्रकारची घटना आहे, अशा प्रकारची बातमी आहे.
नक्कीच, धन्यवाद ढगे सर, तुम्ही आमच्या.